नमस्कार मित्रांनो, मराठी माहिती दूत या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे असे अपडेट आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, PM किसानच्या 20व्या हप्त्याची जे शेतकरी आतुरतेने वाट पाहत होते त्यांची आतुरता आता संपलेली आहे. शासनाने अधिकृत तारीख जाहीर केलेली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे वाराणसी येथून 2 तारखेला म्हणजे 2 ऑगस्ट 2025 रोजी वाराणसी येथून PM किसानच्या 20व्या हप्त्याचे वितरण स्वतःच्या हस्ते करणार आहेत. मित्रांनो, जवळपास 9.7 करोड शेतकऱ्यांना PM किसानच्या 20व्या हप्त्याचे वितरण होणार आहे. हे वितरण सकाळी 11 वाजेपासून सुरू होणार आहे. मग मित्रांनो, सकाळी 11 वाजेपासून संध्याकाळपर्यंत सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये DBTच्या मार्फत 2000 रुपयेचे PM किसानचा जो हप्ता आहे तो मित्रांनो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तसेच PM किसानचा 2000 रुपयाचा हप्ता जमा झाल्यानंतर मित्रांनो, PM किसानच्या पात्र शेतकऱ्यांना नमो शेतकऱ्याचा हप्ता देखील लवकर वितरित होईल. त्याची देखील अधिकृत माहिती येताच आपल्या चॅनलवरून नोटिफिकेशन मिळून जाईल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. चला तर मग भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.